ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे, करुण प्रारंभे डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, जरांगे पाटलाच गातो गुणगान. जी जी जी. पहिली सभा होती नांदेडाला, पहिली सभा होती नांदेडाला, दोन लाख पब्लिक संगतीला. दुसरी सभा आहे कुरुंद्याला, दुसरी सभा आहे कुरुंद्याला. हा हे दुसरी सभा आहे कुरुंद्याला. पंधरा एकर जागा नव्हती पुरण्याला, पंधरा एकर जागा पुरण्याला. तिसरी सभा आहे सराटीला, तिसरी सभा आहे सराटीला. जागोजागी पुऱ्या खायाला, जागोजागी खिचडी खायाला. दीड कोटी समाज आला समयाला, आला समयाला. जी जी जी. महाराष्ट्राचा मराठा जागा झाला हे, महाराष्ट्राचा मराठा जागा झाला. दम नव्हती बघा पायाला, चप्पल नव्हती बघा पायाला, पाण्याविन जीव कासावीस झाला, अन्न नव्हतं बघा पोटाला. जगद्गुरु तुकाराम महाराज फक्त तेरा दिवस उपवासी होते आणि आपले पाटील सतरा दिवसाचा उपवास त्याला. पाणी नव्हतं मिळत प्यायाला, पाणी नव्हतं घेत जीवाला. शाहिरानं साज चढविला हिंगोली जिल्हा औंढा तालुक्याला, मुक्कामी वडद गावाला शाहिरी साज चढविला. पूर्ण चढून शाहीर तो झाला. शाहीर चोपडे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला. जी जी जी. जय हिंद, जय महाराष्ट्र. न्यूज थोडी.